खूप खूप शुभेच्छा जय हनुमान सहाणगोठी. सतत दोन वर्ष सहाणगोठी संघ देखील गोविंदा पथकामध्ये सहभागी होतोय आणि हे तिसरं वर्ष देखील अर्थातच सहाणगोठी संघाचं निश्चितपणे आपण सराव शिबिराच्या माध्यमातून त्यांना पाहणार आहोत.
एक एक प्रतिनिधी कृपया इथे पाठवायचा आहे. राकेश त्यांचा एक प्रतिनिधी इथे कृपया आपल्या गोविंदा पथकाचा एक प्रतिनिधी या ठिकाणी पाठवायचा पहिला.
गोविंदा पथकाला दोन मिनिटं आपण देतोय रेडी होण्यासाठी, लक्षात ठेवा. दोन मिनिटं दिली जातील, वेळेचा अभाव आहे. रेडी होण्यासाठी दोन मिनिटं दिली जातात आहे. दोन मिनिटं तुम्हाला दिली जातात आहे या ठिकाणी. आणि स्कॉट कोणी मारू नका, लक्षात ठेवा. गोविंदा पथकाला निवेदन आहे की कोणी स्कॉट मारायचा नाही. दोन मिनिटं तिथे समोर समोर
एक प्रतिनिधी कृपया.
पुढील गोविंदा पथक असेल जय जय भवानी गोविंदा पथक वसेल नाही आहे ना?
तुम्हाला दोन मिनिटं दिली जातात आहे तयार करण्यासाठी. झाला का आवाज द्या मला. रेडी का मित्रांनो? आवाज द्या. रेडी काय?
थांबवलं.
आला? ओके काय सर?
या
रेडी
यानंतर होणारा गोविंदा पथक मरुबाई गोविंदा पथक पिंपळभाट आपण तयार राहा. पिंपळभाट आपण तयार राहायचा, याच्यानंतर आपल्याला कळायचं.
दादा? रेडी काय? मी तुमच्या आतमध्ये रेडी काय? ओके. ओ भाऊ, दोन मिनिटं झाली. रेडी ना? ओके. हा, मी घेतोय, टायमिंग घेतोय. चला तयार राहा. One two three.
सहाणगोठीचा गोविंदा या ठिकाणी आपण पाहतोय. अनुभव तसं फार कमी असला तरी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं मागील दोन वर्षामध्ये अलिबागमध्ये थर लावणारा हा गोविंदा आहे. निश्चितपणे काटक आणि खऱ्या अर्थानं साहसी खेळाडू आपण प्रत्येक गोविंदामध्ये पाहत असतो. खूप कबड्डीचा देखील चांगला अनुभव असणारा गोविंदा निश्चितपणे आता आपण या ठिकाणी थर लावत असताना पाहतोय. प्रो गोविंदा ठाणे या ठिकाणी देखील काही खेळाडू, अशा खेळाडूंचा मात्र निश्चितपणे या ठिकाणी आपण नंतर देखील अर्थात या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मरुदेवी गोविंदा पथक मेटपाडाच्या माध्यमातून देखील या ठिकाणी निश्चितपणे एक मोठा सन्मान असणार आहे. आणि आता मात्र आपण पाहतोय जय हनुमान सहाणगोठी. सुंदर असं एक दोन तीन चार थरापर्यंत निश्चितपणे हा गोविंदा या ठिकाणी पोहोचलेला आहे.
सपोर्ट आणि सहकार्य एक चांगला प्रयत्न आपण सहाणगोठीच्या माध्यमातून पाहतोय. प्रयत्न अंती परमेश्वर हे नेहमीच आपण ऐकलेलं आहे आणि हाच प्रयत्न सहाणगोठीच्या माध्यमातून या ठिकाणी यशस्वीरित्या होण्याच्या वाटेवर मात्र नक्कीच आहे आणि यशस्वी होणार यात तीळ मात्र शंका नाहीये. साहस आणि जिद्दीच्या जोरावर मित्रांनो कोणी यशस्वी ठरू शकतं आणि हे यश अर्थात या ठिकाणी आपण सहाणगोठीच्या माध्यमातून देखील, परंतु
Una gatita que le gusta el mambo.
अभिनंदन सहाणगोठी अभिनंदन. पुढील गोविंदा आहे मरुवाई गोविंदा पथक पिंपळ.